महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी डेपो नांदेड आगार येथील एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री गुणवंत हनुमंतराव मिसलवाड, सदतीस वर्ष सेवा व चालक मुरहारी एकनाथराव सोनकांबळे, चालक क्रमांक सतरा हजार नऊशे एकोणसाठ, वयवर्ष सत्तावीस वर्ष सेवा बजावून हे दोन कामगार कर्मचारी वयाचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करून प्रदीर्घ प्रवासी सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्याबद्दल रापम आगार आस्थापनेकडून व आगार कष्टकरी कामगार कर्मचारी बंधू भगिनींच्या वतीनं दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवारी रोजी सकाळी ठीक अकरा वाजता त्यांचा हृदय सत्कार करून शुभेच्छारूपी निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विभाग नियंत्रक म्हणून माननीय श्री डॉक्टर चंद्रकांत वडसकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विचारपीठावर विभागीय वाहतूक अधीक्षक तथा प्रभारी आगार व्यवस्थापक मिलिंद कुमार सोनाळे, विभागीय सुरक्षा व दक्षता अधिकारी गोविंदराव मुळे, चार्जमन योगेश्वर जगताप, संदीप बोधनकर, आगार लेखाकार सतीश गुंजकर, हेड कॅशियर गजानन बाबर, वाहतूक निरीक्षक आकाश भिसे, सुधाकरराव घुमे, मयूर तेलंगे, वाहतूक नियंत्रक सुनील मोरे, पाळी प्रमुख मनोहर माळगे, विनायक चव्हाण, संजय खेडकर, कैलास वाघमारे, सेवानिवृत्त कर्मचारी सत्कारमूर्ती मेकॅनिक गुणवंत यच मिसलवाड, चालक मुरहारी सोनकांबळे, मंगलाबाई मुरहारी सोनकांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम रापम आगार संयोजन समितीच्या वतीनं विचार मंचावरील सर्व मान्यवरांचा शाल पुष्पहार देऊन हृदय सत्कार करण्यात आला. यावेळी विभाग नियंत्रक डॉक्टर चंद्रकांतराव वडसकर, विभागीय वाहतूक अधीक्षक तथा प्रभारी आगार व्यवस्थापक मिलिंद कुमार सोनाळे, विभागीय सुरक्षा व दक्षता अधिकारी गोविंदराव मुळे यांच्या हस्ते दोन्ही सत्कार मूर्तींचा शाल, श्रीफळ, पुष्पहार, प्रवास बॅग, एस टी कामगार कल्याण गौरव समितीच्या वतीनं स्मृतिचिन्ह, रोख रक्कम दोन हजार रुपये बक्षीस देऊन हृदय सत्कार करून शुभेच्छारूपी निरोप देण्यात आला. यानंतर वरील सर्व मान्यवरांचे समायोचित सेवापूर्ती संदर्भानं भाषणं झाली. यावेळी सत्कार मूर्ती गुणवंत यच मिसलवाड यांनी आपले विचार मांडले. त्यांनी सत्काराला उत्तर देताना आपल्या भाषणात म्हणाले की मी जरी आज सेवानिवृत्त होत असलो तरी भविष्यात एस टी लालपरीशी व कामगार कर्मचारी बांधवांशी प्रेम हे कायम राहील असं प्रतिपादन केले. पुढे बोलताना ते आपल्या भाषणात म्हणाले की सर्वांच्या सहकार्यामुळे मी या सेवापूर्ती गाठली आहे व सर्वांनीच आमचा सत्कार करून सन्मान केल्याबद्दल सर्वांचेच मनःपूर्वक आभार मानून धन्यवाद देतो, असंही ते शेवटी म्हणाले. शेवटी अध्यक्षीय समारोप विभाग नियंत्रक डॉक्टर चंद्रकांतराव वडसकर यांनी करून दोन्हीही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांप्रती आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रस्तावना आगार व्यवस्थापक मिलिंद सोनाळे यांनी केले, तर सूत्रसंचालन वाहतूक नियंत्रक सुनील मोरे यांनी केले.
याप्रसंगी सर्व स्तरातून आजी माजी एस टी कर्मचारी, नातेवाईक, पाहुणे मंडळी, इष्टमित्र परिवार, कष्टकरी कामगार कर्मचारी बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लगेचच सर्व उपस्थितांनी अल्पोपहाराचा स्वाद घेतला.
मी आज एकतीस जानेवारी वीसशे सव्वीस रोजी या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ या नांदेड विभागाच्या या नांदेड जिल्ह्याच्या राज्य परिवहन नांदेड आगार अर्थात एस टी डेपो नांदेड आगार येथून मी प्रदीर्घ सेवा या प्रवास सेवेमध्ये देऊन उत्तमरित्या आज मी सेवानिवृत्त झालेलो आहो. सेवापूर्ती निमित्त आज या राज्य परिवहन नांदेड आगारच्या संपूर्ण नांदेड आगारच्या वतीने, आस्थापनेच्या वतीने, सर्व कष्टकरी माझे प्रिय कष्टकरी कष्टकरी कामगार कर्मचारी बांधवांच्या वतीने या ठिकाणी आज माझा सत्कार करून मला निरोप दिला, सत्कार केला त्यांनी खूप, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद देतो. आणि या प्रवासी सेवेमध्ये काम करीत असताना मला भरपूर पुरस्कार, बरेच पुरस्कार सामाजिक क्षेत्रामधले आणि शासनाचे मिळालेले आहेत. आणि या एस टी मध्ये मी बारा तास काम करून मी सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय चळवळीमध्ये काम केलेलं आहे, अनेक आंदोलनामध्ये सक्रियरित्या काम केलेलं आहे. यापुढे समाजासाठी समाज सामाजिक कार्य आणि राष्ट्रीय कार्यासाठी मी स्वतःला वाहून घेणार आहे. आणि बहुजन चळवळीमध्ये यानंतर आखरी श्वासपर्यंत मी समाजामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे.
सदतीस वर्ष तुम्ही सेवा केली, एका आठवणीतला क्षण म्हणून काय सांगणार आपण?
आठवणीतला क्षण म्हणजे म्हणजे काय, तीन या सर्व्हिस सदतीस वर्षामध्ये सदतीस वर्ष सर्वच दिवस माझे आनंदाचे आहेत, कारण मी प्रसन्न मनाने राहतो आणि उत्साही राहतो, प्रफुल्लित राहतो, प्रसन्न मनाने काम करतो, म्हणून मी सदतीस वर्ष आनंदीच आहे. म्हणून सदतीस वर्षाच्या आता विशेष आठवणीचं काय नाही, सगळं दररोज माझं आनंदी जीवन आहे, यापुढचाही जीवन माझं आनंदी राहील.
बरं, तुम्ही आता रापो म्हणून या ठिकाणी महामंडळातून जरी सेवानिवृत्त झाला झाला असला तरी आता तुम्ही सामाजिक कार्य करू कार्यामधून अजून सेवानिवृत्त झाला नाही तर आपण असं आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलंय. पुढील भूमिका काय असणार आणि पुढे आपलं आयुष्य काय असणार आहे समाज?
या ठिकाणी मी आवर्जून तुम्हाला या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की या भारत देशामध्ये ऐंशी लाख जे कामगार क्षेत्रामधले जे लोक आहेत, कामगार आहेत, रिटायर झालेले सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तुटपुंजी पेन्शन मिळते. हा प्रश्न मी केंद्र सरकारकडे आणि राज्य सरकारकडे लावून धरणार आहे आणि या लोकांना पेन्शन वाढ करून देणार हे माझं उद्दिष्ट आहे, ध्येय आहे. आणि या एस टी महामंडळामध्ये सर्व एस टी महामंडळामध्ये जो कर्मचारी विविध पदावर सेवानिवृत्त होतो हे दोन हजारचे जे बक्षीस आहे याच्यात सुद्धा वाढ झाली पाहिजे. याच्यासाठी मी एम डी या महामंडळाचे एम डी असतील, परिवहन मंत्री असतील, यांना मी या या विषयाविषयी मागणी लावून धरणार आहे. याच्यामध्ये या दोन हजाराच्या याच्यामध्ये वाढ केला पाहिजे एस टी महामंडळानं. त्याचं कारण असं आहे, जिल्हा परिषदेचा गुरुगौरव शिक्षक असतो त्याला पन्नास पन्नास हजार पुरस्कार दिले जाते. ते राज्य सरकारचे जे कर्मचारी आहेत, जिल्हा स्तरावरचा पुरस्कार आला, खूप मोठी रक्कम आहे. मग एस टी महामंडळामध्ये एवढं योगदान आहे या प्रवासी सेवेमध्ये, या चालक वाहक यांत्रिकांचं, कोण्याही पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा ही दोन हजार जे बक्षीस आहे याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊन मिनिमम कमीत कमी पाच हजार झाली पाहिजे. जास्तीत जास्त दहा हजार एस टी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाल्यावर बक्षीस म्हणून कोणत्याही हिसाबात न धरता त्याला धरत नाहीत, बक्षीस म्हणून मिळालं पाहिजे. ही मागणी राज्याचे परिवहन मंत्री आणि राज्याचे महाव्यवस्थापक महामंडळाचे एम डी यांच्याकडे करणार आहे.
महामंडळामध्ये कार्य करत असताना आपण समाजसेवा सुद्धा केली होती, समाजसेवा सुद्धा आपण बजावली. आपलं आयुष्य पुढे समाजसेवेसाठी वाहणार.
आखरी श्वासपर्यंत मी समाजामध्ये काम करणार आहे. माझं ध्येय धोरण वेगळे असतात. या जगामध्ये माणसं या देशामध्ये भरपूर आहेत, पण पैशाच्या मागे धावतायत, मग तो माझा विषय नाही. आणि समाजाचे खूप प्रश्न आहेत, एस टी एस टी कामगाराचे खूप प्रश्न आहेत. आता एस टी कामगाराच्या प्रश्नासाठी सुद्धा जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत मी परिवहन मंत्र्याकडे आणि एम डी कडे, या महामंडळाचे जे या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे जे महाव्यवस्थापक मॅनेजिंग डायरेक्टर आहेत त्यांच्याकडे लावून धरणार आहे मी. आणि समाजात सुद्धा जे प्रश्न ज्वलंत प्रश्न आहेत ते शासनाकडे मी लावून धरणार आहे.
तुम्ही बोलत असताना आता म्हणला की सेवानिवृत्त झालो असं मला आतापर्यंत मला तर वाटत नाही आणि पुढे वाटणार नाही असं मनोगतात बोलला. काय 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 काय
मी सदतीस वर्ष या महामंडळाची सेवा केलो, मी थकलो नाही जीवनामध्ये, चोवीस घंटे आनंदित राहतो. सदतीस वर्षामध्ये प्रफुल्लित आनंदित एकदम प्रसन्न मनानं मी काम केलेलं आहे, जीवन जगलेलं आहे. वैयक्तिक जीवन सुद्धा अनेक माझ्यावर संकट आले, पण मी कधीच हार मानली नाही, कधी माघार घेतली नाही. अनेक संकटांना मी संघर्ष केलेला आहे. एस टी महामंडळामध्ये मी सुट्ट्या घेऊन समाजकार्य केलं नाही. एस टी महामंडळाची सदतीस वर्ष सलग ड्युटी करून उर्वरित फावल्या वेळामध्ये समाजकार्य केलेलं आहे. मी आनंदी आहे या म्हणून मी आता भाषणामध्ये माझे दोन शब्द वापरले की मला रिटायर व्हायला असं वाटत नाही. अजून शंभर वर्ष, अजून किती वर्ष शंभर गाडी मेंटेनन्स करतो, अजून किती वर्ष महामंडळाची नोकरी करू शकतो. मी थकलोच नाही. त्याचं एकच सार, एकच त्याचं म्हणजे मी थकलोच नाही आणि थकणारही नाही आखरी श्वासपर्यंत.
सदतीस वर्षामध्ये कुटुंबाचा सहवास तुम्हाला कसा लाभला? त्यांचं त्यांचं कुटुंबाचं श्रेय तेवढंच होतं सदतीस वर्ष सेवा करण्यामागचं. कुटुंबाबद्दल काय सांगणार?
या एस टी मध्ये काम करीत असताना कुटुंबाचा सुद्धा पन्नास टक्के वाटा असतो आपल्या घरच्यांचा, पत्नीचा असेल, मुलाबाळांचा असेल, सोन्यांचा असेल, त्यांनी आपल्या वेळेवर आपला टिफिन डब्बा म्हणा, जेवणाची सोय सगळी घरगुती म्हणजे असेल ते केल्यानं मन प्रसन्न असल्यावरच आपण ड्युटीला येतो. म्हणून संसारामध्ये जीवन जगत असताना घरच्यांचा सुद्धा पन्नास टक्के या सेवापूर्ती निमित्त सेवापूर्तीमध्ये माझ्या घरच्यांचा पन्नास टक्का वाटा आहे असं मी मानतो, असं मी समजतो.
Thank you.
Thank you, धन्यवाद.